एखाद्या मुलानं वेगळ्या क्षेत्रात करिअर करायचं जर ठरवलं तर समाजाचा दृष्टिकोन कसा असतो बघा. समजा एक मुलगा आहे, तो अभ्यासामध्ये खूप हुशार आहे, तर आईवडिलांच्या अपेक्षा काय असतात की डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं. परंतु समजा जर त्यानं म्हणलं की मला क्रिकेटमध्ये करिअर करायचं, तर होते काय, सगळेजण त्याला टीका करायला लागतात. बरं, सगळ्यांना असं वाटते की काय यार, आपल्या क्षेत्रामध्ये, आपल्या समाजामध्ये कोणीच या क्षेत्रात मोठं नाही, त्या क्षेत्रात मोठं नाही. आणि ज्यावेळेस कोणी या क्षेत्रामध्ये जायला लागतो तर त्यावेळेस मात्र सपोर्ट तर कोणी करत नाही, पण टीका मात्र सगळेजण करायला लागतात. मध्यमवर्गीयामध्ये होते काय, डॉक्टर, इंजिनियर, एखादी कोणची नोकरी किंवा व्यवसाय यालाच करिअर मानल्या जाते. वेगळ्या क्षेत्राला कोणी करिअर मानायला तयारच होत नाही आणि म्हणून कोणी सपोर्टच करायला तयार होत नाही. सगळेजण वेड्यात काढायला लागतात. बरं, मध्यमवर्गीयामध्ये म्हणावं तसं तर सचिन तेंडुलकर मध्यमवर्गीयामध्ये नव्हता का? परंतु ब्राह्मण समाजामध्ये कलेला खूप जास्त महत्त्व दिले जाते, मान दिला जाते, सपोर्ट केला जातो. तसा इतर समाजामध्ये सपोर्ट केला जात नाही. आता सचिन तेंडुलकर बघा तुम्हाला, आईनं सपोर्ट केला, वडिलांना सपोर्ट केला, दोघा भावानं केला, बहिणीनं केला, काका काकूनं सुद्धा त्याला सपोर्ट केलेला आहे. आपल्या इकडे होते काय की त्यानं जर म्हणलं मला की मला क्रिकेटमध्ये करिअर करायचं, तर पहिली गोष्ट सगळेजण हसतात, नावं ठेवतात, म्हणतात माहीत नाही लई सचिन तेंडुलकर होणार, माहीत नाही लई विराट कोहली होणार. आणि म्हणून जर समाजामध्ये सगळ्यांना वाटत असेल की सगळ्या क्षेत्रामध्ये कोणी पुढे जावं, तर समाज म्हणजे तुम्ही, मी, सगळ्यांना सपोर्ट करणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आपली जी मानसिकता आहे ही बदलणं फार आवश्यक आहे.